एकटेच खाणार का तुम्ही या काला? तुकाराम महाराज बोलले, मी एकटा खाणार नाही. मग काय करेन मी? एकमेका देऊ मुखे सुखे घालू हुंबरी, अनेकांना आम्ही तो काला वाटप करू. वारकरी संप्रदायाचं हेच अत्यंत महत्वाचं आहे की वारकरी संप्रदाय हा एकट्याला घेऊन चालत नाही. यारे यारे लहान थोर किंवा सकळांसी येथे आहे अधिकार. संप्रदायाचं हे विशेष आहे की वारकरी संप्रदायामध्ये कधी जात बघितली नाही, पात बघितली नाही, धर्म बघितला नाही, काहीच बघितलं नाही. केवळ आणि केवळ सगळ्या धर्मांना आणि सगळ्या जातीपातीला एकत्र घेऊन आपण संत महात्म्यांची मांदियाळी बघा, गोरोबा काका बघा, प्रत्येक जातीतल्या संत महात्म्यांना माझ्या पांडुरंग परमात्म्यांना माझ्या संत महात्म्यांनी एकत्र केलं आणि एकत्र घेऊन या संप्रदायाची खऱ्या अर्थाने निर्मिती केली. म्हणून मी काला एकटा खाणार नाही, तर मी सगळ्यांना वाटून देईल. एवढंच काय, वारकरी संप्रदायाचा महामंत्र आहे. महामंत्र कोणता मंत्र आहे? रामकृष्ण हरी हा महामंत्र आहे आणि उघडा मंत्र आहे. उघडा मंत्र आहे. का उघडा मंत्र आहे? त्याचं कारण असं आहे, वारकरी संप्रदाय एकट्याचा उद्धार नाही अपेक्षित, वारकरी संप्रदायाला अनेकांचा उद्धार अपेक्षित आहे.